नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशातील महिलांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना घरून काम करण्यात प्रोत्साहित करण्यासाठी मोफत शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या महिला आहेत त्यांना या मोफत शिलाई मशीन पुरवल्या जाणार आहे, ज्याचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील 50,000 मजुरांच्या कुटुंबांना होणार आहे. या उपक्रमाचा उद्देश महिलांना घर सोडण्याची गरज न पडता त्यांचे उत्पन्न वाढवून त्यांचे कुटुंब टिकवण्यास सक्षम करणे असे आहे. राज्यभरातील आर्थिकदृष्ट्या वंचित जे लोक आहेत, शहरी आणि ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, अशा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. PM free शिलाई मशीन योजना 2024 अंतर्गत अर्ज करण्यास इच्छुक असलेल्या महिलांनी पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया यासंबंधी माहिती आज आपण बघणार आहोत. या योजनेचं नाव आहे PM free शिलाई मशीन योजना. तर PM म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्देश आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आणि मजूर कुटुंबातील महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्या घरच्या घरी कपडे शिवून पैसे मिळवू शकतील. या योजनेसाठी वयाची अट आहे 20 ते 40 वर्ष. अशाच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेसाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. तर ज्या महिलांना या शिलाई कामामध्ये, मशीन काम करण्यामध्ये स्वारस्य आहे, अशा महिलांनी या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि त्याचे फायदे मिळवून घेऊ शकतात. तर आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांच्या घरखर्चात हातभार लावण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. PM free शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला प्रथमतः भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. PM Vishwakarma government in ह्या वेबसाईटवर अर्ज करायचा आहे. या वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर आता अर्ज करायचा आहे. या पर्यायावर क्लिक केल्यास एक नवीन पृष्ठ उघडेल. या पृष्ठावर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि सत्यापनासाठी प्रदान केलेला कॅप्चा कोड प्रविष्ट करणे आवश्यक आहे. पडताळणी केल्यानंतर मोफत शिलाई मशीन अर्जाचा फॉर्म दिसेल. अर्जामध्ये सर्व आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरायची आहे.
पुढे तुम्हाला विनंती केलेले दस्तऐवज अपलोड करावे लागतील, म्हणजे तुमचे कागदपत्र. शेवटी कॅप्चा कोड पुन्हा प्रविष्ट करायचा आहे आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. हे मोफत शिलाई मशीन योजनेसाठी तुमची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होते. तर अर्जाची पडताळणी केल्यावर तुम्हाला मोफत शिलाई मशीन दिले जातील. आता मोफत शिलाई मशीन योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत ते आपण बघूया. तर देशातील ज्या सर्व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आहेत त्या या योजनेसाठी पात्र आहेत. देशभरातील विधवा आणि अपंग महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अर्जदार महिलेचे वय 20 ते 40 वर्ष दरम्यान असायला हवे. नोकरदार महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे. अर्ज करणाऱ्या महिलेने कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी म्हणून जर नोकरीला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आपण बघूया. आधार कार्ड, राहण्याचा पुरावा म्हणजेच निवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, ओळख पुरावा, वयाचा पुरावा, अपंगत्व प्रमाणपत्र, विधवा असल्यास विधवा प्रमाणपत्र, समुदाय प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचे तुमचे फोटो लागतील. तर सर्वांनी या योजनेचा नक्की लाभ घ्या. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.